आज नागपुरातील सुरेश भट सभागृहात तिसरे आद्य कवयित्री महदंबा साहित्य संमेलन पार पडले. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि महानुभाव साहित्य प्रतिष्ठानच्या वतीने या संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनाच्या अध्यक्षपदी साहित्याचार्य महंत बाबुळगावकर बाबाशास्त्री यांची प्रमुख उपस्थिती होती, तर कार्याध्यक्ष म्हणून न्यायंबास बाबा शास्त्री, स्वागताध्यक्ष अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे नागपूर जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम ठाकरे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
पती वियोगाच्या दुःखाशी तुलना केली, म्हणून महिलेचं दुःख, महिलेच्या भावना ह्या स्त्रियांविषयीचा व्यापक दृष्टिकोन आपल्याला इथून कळतो. चक्रधर स्वामींनी वेश्येला सुद्धा पतिव्रतेचं स्थान मिळतं हे सांगताना एक 61वा सामान्य स्त्रियांचा दृष्टांत सांगितला की ते म्हणतात की तिने कितीही शरीराचे कवडे खाल्ले असतील, म्हणजे कितीही पुरुषांसोबत तिने संबंध ठेवले असतील, परंतु ते जरी शेवटी एकाची होय, जर ती स्त्री शेवटी एका पुरुषाशी निष्ठावान राहत असेल तरी पतिव्रतेचे लोप होती आणि ती पतिव्रता म्हणून मान्यता पावते. वेश्येला सुद्धा सन्मान देणारा हा संप्रदाय मी प्रथमच या पृथ्वीतलावर पाहिला. म्हणून महानुभाव मी मुळात वारकरी संप्रदायाची प्रणित असूनही मला महानुभाव संप्रदायाकडे का वळावंसं वाटतं याच महान तत्वांमुळे. मी दोन्ही संप्रदायाची तुलना करत असते तेव्हा जेवढे उच्च विचार मला वारकरी संप्रदायात दिसतात माऊलींतर्फे, तुकाराम महाराजांतर्फे, त्याच्याही पेक्षा कदाचित हा मोठा वेश्येलाही एका पतिव्रतेचं स्थान मिळवून देणारा हा स्त्रीविषयक दृष्टिकोन माझ्या मनाला एक स्त्री म्हणून अतिशय भावला. मी या मताचा कायम आदर करते.